लिफ्टमध्ये कसं झालं? माझा फोन पडला असता ना खाली.
It's all right. It's okay. It's all right.
कर तोंड.
It's all right.
नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आहोत रोममध्ये आणि माझ्या मागे तुम्ही पाहत आहात सेंट अँजेलो कॅसल, रोम इटालीमधील. तर आता आज आपण तो पाहायला आलेलो आहोत. आतमध्ये जाणार नाही आपण, बाहेरच आपण पाहणार आहोत. आणि मी तुम्हाला रोमची प्रसिद्ध नदी टायबर ती मी तुम्हाला दाखवते आता. हे पहा, हा सेंट अँजेलो कासल जो आहे तो टायबर नदीच्या किनारी आहे. पहा, हा पहा.
तर मंडळी, हा किल्ला 590 एडीमध्ये बांधलेला आहे पहा. आणि ह्या किल्ल्यामध्ये 920 सेंचुरीमधील एक सिक्रेट टनल आहे पहा. आणि हे सिक्रेट टनल व्हॅटिकन सिटीला जोडलेले आहे.
रोममधील अजून एक अट्रॅक्शन सेंट अँजेलो कॅसल. कासलच्या बाहेरील हे बघा स्टॅच्यूज.
या ब्रिजला अँजल ब्रिज असे म्हणतात.
हे पहा, टायबर नदीच्या किनाऱ्यावर असणारा हा सेंट अँजेलो कॅसल आज आपण पाहायला आलेलो आहोत. आता इथे पहा कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे ना, तरीही टुरिस्ट लोकांची काही कमी नाही पहा.
आजचा आपला रोममधील चौथा दिवस आहे आणि आज आपण पाहायला आलेलो आहोत Spanish Steps, रोममधील Spanish Steps. हे पहा मंडळी, ह्या आहेत जगप्रसिद्ध, तुम्ही म्हणाल हे आहे जगप्रसिद्ध Spanish Steps रोममधल्या. हे पहा, इथे बसायचं किंवा खायचं नाही असा नियम आहे, पण खूप बघा हे टुरिस्ट लोक आहेत इथे स्टेप्सवरती तुम्हाला बसलेली दिसतील. आणि हा छानसा फाउंटन आहे पहा. रोमची एक खासियत आहे मंडळी की इथे ना आपल्याला मिनरल वॉटर मिळतं आणि जागोजागी पाण्याचे फाउंटन तुम्हाला दिसतील पिण्याच्या पाण्याचे. हे पहा किती गर्दी आहे. आणि Spanish Steps च्या बाजूचा हा परिसर आहे पहा. हे पहा.
येथे जवळच स्पॅनिश एम्बेसी असल्यामुळे याला Spanish Steps असे नाव पडलेले आहे पहा. ह्या एकूण 117 पायऱ्या आहेत पहा आणि ह्या पायऱ्या वरती असणाऱ्या चर्चकडे जातात पहा. ह्या परिसरामध्ये खूप सारे ब्रँडेड वस्तूंचे शॉप्स तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही रोमला आल्यानंतर स्पॅनिश स्टेप्सला जरूर भेट द्या.